आमदार झालेले अमोल खताळ यांच्या प्रचारासाठी तुम्ही गावागावात फिरत होतात.
हो.
तर काय अनुभव आले होते तुम्हाला आणि तुम्ही मतदारांना नेमकं काय आवाहन केलं होतं?
नाही, मतदारांना हीच विनंती केली का माझं एक हे पूर्ण आयुष्यातून मी बरबाद झालेला माणूस, पण तिने मला साथ दिल्यामुळं मला जसं उभारता आलं. प्रास्थापिक आमदारांनी, त्यांच्या ठेकेदारांनी, पुढारींनी कुठलीच दखल माझी घेत नव्हते. तर अमोल भाऊंच्या रूपात देव माणूस भेटल्यामुळं त्यांनी त्यांच्या मी मागं की काय केलं काय नाही काहीच बोललो नाही, फक्त माझी समस्या घेऊन गेलो, तिने लगेच सोडवली. तर
तर काय समस्या होती? तुम्ही विरोधकांकडे कोणती समस्या मांडली होती? काय कसं विषय होता?
माझं हे खूप मला कर्जाचं लोन पाहिजे नव्हतं अमृतवाहिनीमधून, ते बँकेमधून.
हं.
ते म्हणे कुपन लागेल, मला कुपन नव्हतं. तर मग <clears throat> कुपनसाठी डॉक्युमेंट दिले ते कर्जासाठी बी, पण तिने कोणतंच हे केलं नाही. संजय गांधी योजनेसाठी पण दिलं होतं, मी अपंग असल्यामुळं मला ते सर्टिफिकेट आहे <clears throat> त्यासाठी दिलं होतं, ते पण नाही केलं. मग <clears throat> नंतर सरकार बदलल्यावर मला माहिती, सरकारबद्दल माहिती भेटली. अमोल भाऊंच्या ताब्यात माननीय राधाकृष्ण विखे साहेबांनी चार्ज दिलेला आहे संगमनेर तालुक्याचा, तू त्यांच्याकडे जाय गेलतो मी. तर <clears throat> तिथं गेल्यानंतर तिने फक्त माझीवाली समस्या सांगितली. मी त्यांना मागं किती अदबलो काय हे काही सांगितलं नाही. तिने पहिले शूट लोन देऊन टाकलं.
कोणत्या बँकेचं लोन मिळालं होतं?
प्रवरा बँकेचं लोन.
किती लोन होतं ते?
3 लाख रुपये.
आणि तुम्ही अमृतवाहिनी बँकेकडे कितीचं लोन मागितलं होतं आणि कोणामार्फत मागितलं होतं?
मग तेवढंच मागितलं होतं मला बुवा धंद्यासाठी, व्यवसायासाठी.
किती? तुम्ही इकडं थोरात साहेबांच्या कोणाकडे गेले होते यासाठी?
त्यांच्यावाल्या बँकेत गेलतो ना मी.
बँकेत कोण कोण पदाधिकारी होतं किंवा कोण अधिकारी होतं त्यांच्याकडे मागणी?
आधी नाही, अधिकारी माझा ओळखू नाही येत, म्हणजे हेच हे नाव आहे असं नाही माहिती मला.
तुम्ही थोरात साहेबांच्या यंत्रणेशी काही संपर्क केला होता का बुवा काही पाठपुराव्यासाठी?
हो, केला होता ना मी त्यांच्या अर्ज वगैरे केले ते राजहंस स्टॉलला भेटावं म्हणून रणजित चेअरमन रणजित देशमुख साहेबांना केला होता.
कोणाकडे केला होता? हां. त्यांना भेटले होते का अर्ज केला होता काही?
नाही, भेटायला गेलतो, ते नव्हते तिथं. मग अर्ज तिथं ऑफिसवर जमा करून घेतला होता.
हां हां हां.
ते म्हणे 8 दिवसात तुमचं काम मार्गी लागेल.
हं, हं.
5 वर्ष झाले तरी अजून कुठलाच रिस्पॉन्स नाही भेटेल.
अरे वा. हं, हं, हं. मग त्याच्यामुळे तुम्ही अमोल खताळांकडे आले.
मग मग अमोल भाऊंनी ज्यावेळेस मला हे करून दिलं आणि तिने एक विशेष म्हणजे एक 8 दिवसात मला लोनचं दिलं आणि तिच्या 8 दिवसात मला कुपन पण दिलं.
हं.
मग आणि संजय गांधी योजनेत पण मला हे बसवलं.
नाही, लोन कशासाठी पाहिजे होतं नेमकं तुम्हाला?
मला व्यवसायासाठी गिरण टाकायचं, काहीतरी व्यवसाय करावा असं म्हणून रोडच्या कडाला जागा होती म्हणजे तळेगावला संभाजी चौकात, आपल्या बुद्ध बिहारपाशी संभाजी चौकात जागा होती.
बरोबर. हं, हं. बरोबर.
तर तिथं व्यवसाय करण्यासाठी मला लोन पाहिजे नव्हतं.
आणि ते तिने अमोल भाऊंनी दिल्यामुळं मला तो व्यवसाय करता आला. माझी पत्नी कामाला जात होती, रोजाने मजुरीनं कामाला जात होती. मी अपंग असल्यामुळं माझ्यावाला काम करण्याची हे नव्हती. दोन मुलं मला, एक मुलगी एक मुलगा. मुलांना शाळेत जायचं जात नव्हते का, परिस्थिती तशी कमी याची होती. पण अमोल भाऊंनी हे उपकार केल्यामुळं <clears throat> माझी एक गिरण टाकली. त्या गिरणीतून आम्हाला व्यवसाय चांगला व्यवस्थित चांगला करता आला. धंदा व्यवसाय इमानदारीनं केलं चांगला चालतो तो अनुभव आला आणि धंदा पण चांगला चालतो व्यवसाय. आणि त्यापासून मला मुलं शाळेत घालता आले. मी भाडोत्री घरात राहत होतो, तर आता स्वतःचं पत्र्याचं शेड बांधलं आणि एक गिरणीच्या तीन गिरणी पण झाल्या.
आता हां, हां.
मग त्या अनुषंगानं तर मी म्हणजे असे आमदार जर आपल्या तालुक्याला जर लाभले तर माझ्यासारखे 80% जनता गरीब आहे, तर या जनतेचं नक्की कल्याण होईल. त्यापेक्षानंच मी झेंडा उचलला होता अमोल भाऊंचा. त्यामध्ये मला भरपूर <clears throat> व्यत्यय आणायचा प्रयत्न केला, पण मी थांबलो नाही <clears throat> का मी थांबणार नाही, कोणत्या गोष्टीला बळी पडणार नाही. आणि मी अमोल भाऊ <clears throat> आमदार व्हावा, आपल्या तालुक्यातील जनतेचं, गरीब जनतेचं कल्याण व्हावं यासाठी मी भक्कमपणे उभं राहिलो. मला भीतीचे वगैरे <clears throat> भीती देण्याचे भरपूर प्रयत्न हे झाले होते, भरपूर आणला होता.
काही दबाव वगैरे आणला होता का इकडून काही कोण?
पण <clears throat> doctor सुजयदादा विखे पाटील सोबत बोर्ड होता त्यांचं माझ्याबरोबर.
हं, हं, हं.
आणि राधाकृष्ण विखे साहेबांचा आशीर्वाद जो होता, राधाकृष्ण विखे साहेब म्हणजे साक्षात कृष्ण भगवानचा अवतार म्हणून मी समजतो. त्यांनी संगमनेरला सांगितलं होतं <clears throat> प्रचार शुभारंभाच्या वेळेस का बा एकाही कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागणार नाही, <clears throat> ते काहीच नाही, एवढाच आशीर्वाद त्यांनी स्टेजवरून दिला होता. त्या आशीर्वादाच्या हिमतीवरती मी पूर्ण तालुक्यात प्रचार केला आणि तसंच घडलं. मला कुणीच काही केलं नाही. मला मानधन देण्याचा, थांबवण्याचा भरपूर प्रयत्न हे केला, पण नाही थांबलो मी. कारण मला हा विश्वास होता का माझं जसं एक गिरणीपासून एवढं मोठं वैभव उभं राहिलं, तसं आपल्या तालुक्यातील गरीब जनतेचं नक्की चांगलं होईल. आणि आता जो विश्वास मला होता पहिल्या दिवसापासून का बा <clears throat> काय गावगावचे कार्यकर्ते लोक म्हणायचे का ठेकेदार का हे निवडू शकत नाही, तू का म्हणून असं हे करतो, सगळे त्यांचे त्यांचे जे राहत्या. तर असं मी त्यांना विचारायचो, थोरात विखे पाटील हे सगळे एकच आहे, तू कशाला हे करतो, कशाला झेंडा करायचो? मी त्यांना प्रश्न विचारतो, मग ते एकच आहेत, मग तिने दक्षिणला यंत्रणा का दिली?
दक्षिणेचं यंत्रणा का दक्षिणेतले लोक जनतेची भूमिका अशी आहे. आता इकडे जे पाहुण्या रावळ्यांना कॉन्टॅक्ट होते त्यांचं हे असं का तुमचे तालुक्याचं वाटोळं केलं केलं, पण तुमचे साहेब आमच्याकडे येऊन आमचं पण वाटोळं केलं आणि <clears throat> आता तुमच्या संगमनेरचं बी पूर्ण हे होतं काय, अशी त्यांची प्रतिक्रिया जनतेतून मला भेटत होती. पण जनतेतून जो रोष जो वाटत होता, जनतेतून प्रस्थापित आमदारांबद्दल जो रोष वाटत होता आणि जी मतदानाची पेटी भरून निघण असंही वाटत होतं, त्या अनुषंगानं मला अजून चांगलंच वाटायचं.
तुम्ही कोणत्या कोणत्या गावात फिरले आणि काय परिस्थिती होती त्यावेळेस नेमकी मतदारांची?
आणि नाही, आता मी पठार भागात हिंडलो, तिकडं खांबावरून तिकडं पण हिंडलो, जोळेचा नापुरी, वडगाव, लांडगा, सगळा भाग घेतला ना हो मी, पूर्ण भागात गेलो.
ज्यावेळेस तुम्ही मतदारांना भेटले, काही गावातल्या लोकांना भेटले, त्यावेळेस तुमचं मतदारांचं काय म्हणणं आलं नेमकं?
इकडं नानास, पारेगाव, निमोन.
तुम्ही अमोल खताळांबद्दल
नाही, मतदारांचं म्हणजे 80 वर्षाचे म्हणतात रे ते असे म्हणे, त्यांच्या गेलो नंतर त्यांच्या बसायचो मी, ते म्हणायचे भाऊ आम्ही आता वय आमचं 70-80, काहींचं वय 70 आहे, काहींचं 80 आहे, पण हे मतदानाचं आम्ही सोडून दिलं, कारण बा आतापर्यंत का बा हे फक्त आश्वासन ऐकत आलो का हे बाई तुमचं निवडून द्यायचं काम चालू आहे, तुमच्या का अशी चारी येणार आहे, अशी पाईपलाईन होणार आहे, पण हे ऐकून ऐकून आम्ही मतदान देत आलो आणि त्या गोष्टी ऐकूशी सुद्धा वाटत नाही आता. आणि आम्ही मतदान पण सोडून दिलं, मतदानाला जातो नाही. पण तू जे हे झेंडा घेऊन हिंडतो आणि म्हणतो अमोल खताळ उभे, ते खताळ साहेबांनीच खरा ते निवडून द्यायचं कामाला सुरुवात, संगमनेर कारखान्याचं सुरुवात, भोजापूरचं तुमच्या तिकडं तळेगावच्या भागाचं भोजापूर चारीची सुरुवात ही ते खताळ साहेबांनीच करेल होती. आणि त्यांचे हे नातू म्हणले हे काम करतीनच, आणि त्यांच्यावर जर विखे साहेबांचं जर आशीर्वाद असले ते नक्कीच काम करतील बा, आणि आता तर मतदान आम्ही करूच बा, अशी मतदारांची भावना. कारण मग इडून मागच्या परिस्थितीनुसार आजची तुला सांगतो भाऊ का त्या आमदारांचं नाव घेतले किंवा फोटो जरी घेतला तरी पाप झाल्यासारखं, फोटो जरी पाहिलं तर पाप झाल्यासारखं वाटतं. एवढी बेकार परिस्थिती जी म्हाताऱ्या माणसांची वाटत होती, जी ऐकत होतो. त्यात मला एक अनुभव दुसरा बी आला का तालुक्यातील काही युवक म्हाताऱ्यांचं असं म्हणणं आलं का भाऊ आम्ही आमच्या गावातल्या कार्यकर्त्यांना सांगितलं बी आहे का मी एक तर हे आमदार पाचपैकी आमदार पाडीन तरच मरण, आणि जर तसं जर मेलो तर मी दहाव्याच्या पेंडाला सुद्धा शिवणार नाही, असं एवढी भयंकर प्रतिक्रिया.
तुम्ही बोलले होते लोकांना?
नाही नाही, लोक बोलत होते मला, जनता बोलत होती, मतदार बोलत होते का बा ये ह्यो आमदार जर पाडला <clears throat> पाडीन <clears throat> तवच मरण आणि जर त्याच्या आधी जर मेलोच तर मी पिंडाला शिवणार नाही, अशी मतदारांची प्रतिक्रिया येत होती, म्हाताऱ्या माणसांची प्रतिक्रिया येत होती.
अच्छा, हां.
मग <clears throat> जे आता तालुका ज्या गोष्टीची अपेक्षित आहे अमोल भाऊंच्याबद्दल, जे आणि मी जो झेंडा उचलला होता तर माझा पहिल्या दिवसापासूनच शेवटपर्यंत वाक्य हेच राहायचं का अमोल भाऊ 100% विजयी होत्या आणि ते विजय होणार. हे मतदारांच्या भावना ऐकून मला म्हणजे 100% मन सांगायचं माझं का अमोल भाऊ 100% मन हे आमदार होणार आणि त्यांचा विजय हा निश्चित होणार आहे. हे म्हणजे माझं पूर्णपणे आत्मविश्वास मला सांगत होता आणि त्या आत्मविश्वासानंच हे झालेलं आहे. आणि दुसरा आत्मविश्वास असा पण आहे का तालुक्यातील ज्या अडचणी पाण्याबद्दलच्या, रस्त्यांबद्दलच्या, लाईटीबद्दलच्या ज्या अडचणी ते अमोल भाऊ नक्की सोडवतील. त्यात आता हा अमोल भाऊंनी दुसरी एक भूमिका ही घेतलेली का रोजगारांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी एखादी MIDC, पुन्हा शिक्षकांना आपल्या तालुक्यातील गरीब जनतेच्या मुलांना शिकता येत नाही, चांगले शिक्षणासाठी आपण मदत करावी, कोणत्या शासनाच्या मार्फत कोणा कोणतरी मदत करावी, ती पण नक्की होईल. पण आता त्यासाठी आता पंचायत समिती, नगरपालिका, संगमनेरची पंचायत समिती, नगरपालिका, पुन्हा ग्रामपंचायत. आता पहिला पॅटर्न जो होता तो असाच होता का बा ज्या ठिकाणी विखे साहेबांच्या ताब्यात ग्रामपंचायत गेलेली त्या ठिकाणी त्या गावचे कामं होत नव्हते. कारण संगमनेर तालुक्याचा आमदार बदलणं हे खूप जनतेचे मनातून होतं. कारण आपले पहिले आमदारांचे पुढारी आणि ठेकेदार यांची दहशत इतकी बेकार होती, काही मापच नव्हती. ते सर्वसामान्य माणसांसंग बोलतसुद्धा नव्हते, त्यांना वेळ देत नव्हते आणि ते व्यवस्थित बोलत पण नव्हते, त्यांची दादागिरी. एक दुसरा एक अनुभव असा आला मला का आपल्या संगमनेर तालुक्यात OBC समाज जेवढा जो आहे त्यांचा फक्त मतदानापुरता ग्रामपंचायत तालुका लेवल ही फक्त वापर करण्यात आला. काही गावांमध्ये ग्रामपंचायतीमध्ये येण्याजोगी ग्रामपंचायत नसल्यावर त्या ठिकाणी ओपनमधले OBCमधले फॉर्म भरून द्यायचे, त्यांना म्हणायचं सरपंच पद तुम्हालाच देतो, चेअरमन पद तुम्हालाच देतो, असे करून उभे करायचे. आणि ते ये बाई प्रवर्गाची जागा आहे, महिला प्रवर्ग आहे, पुरुष प्रवर्ग आहे, त्यासाठी उभे करून द्यायचे. आणि त्यांना पुन्हा त्या पुढाऱ्यांनी निवडणूक झाली, निवडून आल्यानंतर त्या पुढाऱ्यांनी पुन्हा शाळा करून <clears throat> इथल्या प्राथमिक आमदारांकडून कुणबी दाखले काढून घ्यायचे, कुणबी दाखले काढून मग सरपंच पद त्यांच्यात घेऊन टाकायचं. अशा ज्या गोष्टी ज्या घडल्या, ज्या तालुक्याच्या लक्षात आल्या, त्या तालुक्याच्या म्हणजे लय वेदना होत होत्या माणसांना, गरीब जनतेला खूप वेदना होत होत्या. आपलं फक्त मतदानापुरता वापर करून घेतला, उभा करून दिलं आणि खर्चात पाडलं आणि वापर करून घेतला आणि पद नाही दिलं. हां, जनता तालुक्यातील पुढारी आणि ठेकेदार ह्या कंपनी या दोन्ही क्षेत्रामधल्या कार्यकर्त्यांवर जनता लय नाराज, तालुक्यातली खूप नाराज जनता आहे.
बरं, आता नवनिर्वाचित जे आमदार आहेत अमोल खताळ, त्यांच्याकडून येणाऱ्या काळामध्ये 5 वर्षामध्ये काय काय अपेक्षा ठेवलेल्या आहे किंवा कोणते कामं मार्गी लागावे अशी अपेक्षा आहे?
हो, नाही, काम मार्गे हेच लागतील का पाण्याचं पहिला प्रश्न. काही गावांना आता प्यायला पाणी नाही. ज्या ठिकाणी प्राथमिक आमदार होते पहिले त्यांच्या माध्यमातून पाईपलाईनी त्या ठिकाणी महिन्यातून दोनदा पाणी येतं, नळांना पाणी येतं गावांना. आणि <clears throat> ते बिलं तर दररोजचे बिलं लाईट बिलाचे म्हणून वसुली ग्रामपंचायतमार्फत केल्या जाते. आणि जनतेचे एक भूमिका अशी बी झाली की हे आपण फक्त लाईट बिलं भरतो भानगडी, या नळ पाण्याच्या पानपट्ट्या भानगडी, पण त्या लाईट बिलं आपल्यावरती तिकडल्या कॉलेजच्या राजहंस संघाचे ह्या ह्या गोष्टींचे बिलंसुद्धा आपल्याकडूनच वसूल केल्या जाते. कारण आपल्याकडून दररोज महिन्याचे पूर्ण बिलं घेतले जाते आणि महिन्यातून एकदाच पाणी भेटतं. म्हणजे ह्या गोष्टीमुळं जनता बी तालुक्यातील खूप नाराज आहे ना. आणि अमोल भाऊ आता हे कामं पिण्याचं पाण्याचं मार्गीला नाव लावतीलच नक्की. आणि शेतीच्या पाण्याचे जे प्रश्न आहे ते आता आमच्या तळेगाव साईडला तिकडं भोजपूर चाळीचा, पुन्हा साकोर साईडला बी काही तळेचे <clears throat> जागा आहे, पॉईंट आहे, या गोष्टी सगळ्या कागदोपत्रे आहे पण ऑलरेडी काही नाहीच आहे. त्या गोष्टी अमोल भाऊंना एक ते श्रेय चांगलं भेटलं का त्या या महायुती सरकारमध्ये तिने ह्या गोष्टी गावगावच्या भागभागच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आणून दिलं की हे बाई डॉक्युमेंटले तुमच्यावाल्या चाऱ्या बी पोट चाऱ्या पण आहे आणि ते काही नाही. आणि तिडून पुढं खरा जनतेच्या मनात रोष आणि अमोल भाऊंना नाव ठेवण्यात आलं का खबऱ्या म्हणून नाव ठेवण्यात आलं, पण खबर तिने ही सत्य सत्य खबर दिली. खबऱ्या जरी ठेवलं ते सत्यच खबर दिली. कार्यकर्त्यांची जी गोष्ट सत्य तीच दाखवली, तिने कोणतीही चुकीची गोष्ट दाखवली नाही कार्यकर्त्यांना किंवा नेत्यांना.